हॅलो, हाय, नमस्कार. अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पण असंही लाईक करा, व्हिडिओ आवडायलाच पाहिजे. बनवतेच मी चांगलं जेवण, तर शेअरसुद्धा करा आणि मला सपोर्ट करा. तर चला, इथे ना मी अर्धा कोबी घेतलेला आहे, कारण की पाऊस खूप पडत आहे ना बाहेर, तर म्हटलं चला चटपटीत आपण काहीतरी बनवायला पाहिजे. आणि पहिल्यांदाच बरं का मी हे मोमोज बनवते. आधी खूप वर्ष आधी मी बनवले होते, पण बनवायला थोडीशी भीती वाटते, कारण मला त्याच्या ते पाकळ्या बनवता येत नाही. ज्यांना जे मोदक बनवतात ना त्यांना हे बरोबर जमेल. मी सारखं मोदक बनवत नाही म्हणून मी भीत भीतच बनवते. तर चला, घरातच खायचं आहे आपल्याला, कुठं हॉटेल नाही आहे आपलं की आपल्याला एकदम ना हे करायला पाहिजे, तर घरात वाकडे तिकडे चालतात. तर ना इथे मी अर्धा कोबी घेतला आहे आणि एक कांदा घेतला आहे, अर्धा गाजर घेतलेला आहे आणि त्याला बारीक मी चॉप करून घेतलेला आहे, म्हणजे कट करून घेतलेला आहे. आणि एका बॉलमध्ये ना त्याच्यामध्ये मीठ टाकून दिलं आणि थोडा वेळ ठेवून दिलं. तर ना आणि त्याच्याचबरोबर मी लसूणसुद्धा कट करून घेतलेला आहे बारीक, आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, अद्रक बट अद्रक कट करून घेतलेला आहे. आणि तर चला आता आपली पुढची पोस प्रोसिजर चालू करूयात आपण. एका कढईमध्ये ना मी तेल घेतले आणि त्याला थोडंसं गरम होऊ दिलं. त्याच्यानंतर मी बारीक कट केलेलं अद्रक लसूण मिरची टाकून दिलं, त्याला छान तेलामध्ये परतून दिलं. आणि जे आपण कट करून घेतलेलं होतं ते कोबी आणि गाजर हे सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून दिलं. पण हो, त्याचं गॅस आहे ना एकदम फास्टच ठेवायचा आहे. तर चला इथे ना सारण थंड होईपर्यंत त्याला बाजूला ठेवून घेऊयात. आणि इथे ना आता आपण त्याचं म्हणजे गो मोमोजचं पीठ आपण मळून घेऊयात. तर इथे मी एक वाटी मोमोजचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच मैदा, आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे आणि छान असं मी त्याला एक गोळा करून घेतला, मस्त त्याला नरम होऊ दिलं. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं त्याच्यावर तेल लावलं आणि तेही पाच मिनटं मी थोडंसं ठेवून दिलं, कारण थोडंसं पीठ भिजलं ना की व त्याची लाटी गोळे छान होतात. तर चला इथे माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे आणि त्याला मी आता पाच मिनटं बाजूला ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी त्याचे बारीक बारीक गोळे करून घेतले. माझ्यासाठी ना खूप टास्क होतं हे मोमोज बनवायचं, तरी म्हणलं ट्राय करायला काय हरकत आहे, वाकडं तिकडं झालं तरी आपल्यालाच खायचं आहे. चव तर खराब लागणार नाही, चव तर लागणार आहे, फक्त जे मोमोजचे जे साचा जो असतो ना तो जरा थोडासा बिघडेल, काही हरकत नाही, घरातच आपल्याला खायचं आहे. तर मी याच्या ना बारीक असे लहान लहान तुकडे करून घेतले आणि तेलावर लाटली मी आधी, ते काही बरोबर झाले नाही. नंतरचे मी जे लाट्या होते ना ते थोडेसे पिठावर लाटून घेतले, त्याच्यानंतर कुठेतरी ते मोमोज बरोबर आले. पण मनाला एक विश्वास वाटला की हां, मी करू शकते. तर हा माझा पहिलाच अनुभव होता. तर तुम्ही बनवता का? हां, तुम्ही बनवतच असाल, सगळे सुगनर सगळीच सगळीच लेडीज स्वतःपुरते सुगरणच असतात, प्रत्येकाला थोडं तर थोडं जेवण बनवता येतच येतं. तर तुम्ही इथे बघू शकता, मला एवढं हसायला आलं ना हे बनवताना, ते बनतच नव्हतं व्यवस्थित आणि मला कसं तरी वाटायला लागलं, मला हसायला यायला लागलं, कारण सवय नाही आहे ना मला ते बनवायची व्यवस्थित. तरी म्हटलं चला नाही आज तर बनवायलाच पाहिजे. पण तुम्हाला खरं सांगू का, खूप छान झाले होते, खूप मस्त झाले होते. चटणी वगैरे मी बनवली नव्हती, बाहेरूनच मागवली होती आणि मेयोनीज घरातच होतं. तर तुम्ही इथे बघू शकता, पहिला माझा हा म्हणजे मोमोजचा जो आहे ना ते बरोबर झालंच नव्हतं, मला खूप हसायला येत होतं. पण नंतरचे ना खूप छान झाले होते, खूप म्हणजे मस्तच ते बनले होते. तर आता मी ना याच्यापुढे बनवत राहणार आणि खात राहणार. बाहेर पैसे घालण्यापेक्षा ना आपण घरातच बनवायचं. तर श्रावण महिना असल्यामुळे आता चला म्हटलं कोबीचं वगैरे आपण व्हेजच बनवूया, मग नंतर आपण हे नॉनव्हेज ट्राय करूया. तर ह्या अशा प्र अशा पद्धतीने मला माझे ते बनतच नव्हते, मला खूपच हसायला येत होतं. तर चला इथे कसे तरी माझे मोमोज बनले. तर तुम्ही बघू शकता सुंदर असा आकार त्याला आलेला आहे, बघू शकता इथे मस्तच, मला तर खूपच आवडले. नंतरचं जर बनलं ना मला खूप आवडलं. तर चला इथे माझ्याकडनं स्टीम करण्यासाठी भांडं नाही आहे, तर आपलं देसी जुगाड मी केला. माझ्याकडे अशी ना ही चाळणी होती, खाली मी एका पातेल्यात पाणी ठेवलं आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवून दिली. आपण बायका म्हणजे इंडियन बायका म्हणजे ना जुगाड करायला एक नंबर असतो बरं का. तर चला इथे ना मस्त पाणी उकळू दिलं आणि त्याच्यानंतर जाळी ठेवली, त्याच्यानंतर सगळे मोमोज मी ठेवून दिले. आणि हा शेवटचा प-, पहिला मोमोज हा बघा तुम्ही कसा झालेला आहे, मला अक्षरशः हसायलाच येत होतं. तर चला इथे मोमोज आता आपण ठेवून दिलेले आहोत, झाकण ठेवूया, थोडा वेळ वाट बघूया एक पाच दहा मिनटं. आणि तुम्ही बघू शकता एक नंबर मोमोज झालेले होते. मी खूपच मला खूप म्हणजे इतकं म्हणजे आनंद झाला ना, इतकं बरं वाटलं ना, खरं सांगू. आपण जी पहिल्यांदा जी गोष्ट करतो ना आणि ती जर बरोबर झाली ना खूप बरं वाटतं. तर चला इथे मोमोज रेडी आहे, रेडीमेड चटणी आणलेली आहे आणि तुम्हाला खरं सांगू खूप टेस्टी आणि खूप छान झाले ते. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप सोपे आहेत. बन बनवण्याच्या आधी विचार करून करून असं वाटतं खूप अवघड आहे, काही अवघड नाही. व्हिडिओ कसा वाटला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.